Sinnar तालुक्यातील माळेगाव MIDC परिसरातून एक मोठी आणि गंभीर घटना समोर येत आहे. माळेगाव MIDC परिसरातील मोहदरी वनोद्यानाजवळ असलेल्या विमा अॅरोमॅटिक्स या कंपनीला आज भीषण आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच माळेगाव MIDC व सिन्नर नगर परिषदेचे अग्निशमन दल तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर कंपनीमध्ये अगरबत्ती बनवण्यासाठी लागणारी पावडर तयार केली जाते. ही पावडर विविध प्रकारच्या केमिकल्स पासून बनवली जात असल्याचे कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात केमिकलचे ड्रम साठवलेले होते. याच केमिकलच्या ड्रमला आग लागल्याने काही क्षणातच आग संपूर्ण युनिटमध्ये पसरली आहे. या आगीत कंपनीतील कच्चा माल, यंत्रसामग्री व इतर साहित्य मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले. आगीचे प्रचंड लोळ आणि दाट धुरांचे लोट दूरवरूनही दिसत असून त्यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली आहे. महत्वाचे म्हणजे काही केमिकल ड्रमवर पाणी मारल्यास आग अधिक भडकत असल्याचं आढळून येत आहे. त्यामुळे अग्निशमन दलाला आग आटोक्यात आणताना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. दरम्यान आगीची तीव्रता पाहता मोठ्या प्रमाणात पाण्याची गरज भासत असून सिन्नर परिसरातील वॉटर टँकर धारकांना घटनास्थळी तातडीने पोहोचण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. नाशिक महानगरपालिकेचे अग्निशमन दलही काही वेळात घटनास्थळी दाखल होणार असल्याची माहिती मिळाली आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून घटनास्थळी पोलीस प्रशासनाचे अधिकारी दाखल झाले. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.